सूर्य उगवला, प्रकाश पडला, अडवा डोंगर, अडवा डोंगर, तयाला माझा नमस्कार. अडवा डोंगर, तयाला माझा नमस्कार. य बप्प पप्प य. बघा इकडं आमच्या सकाळी सकाळी हनीबनीची देखील फिरायची मजा. त्यांना आता तांदूळ पाणी टाकलंय खायला. चालली जोडी फिरायला. काय तुला काय लागतं? बघा मनीचं देखील म्याव म्याव करायचं काम चाललंय, कारण आता चारा पाणी टाकला इकडं आपल्या हनीबनीला. आणि माऊला काय आता दूध अजून ठेवलं नाही म्हणून तिचं चाललेलं आहे वरडावरडी. आता गाय धुवायल्यानंतर आता मनीचंही पण खायचं प्यायचं काम भागणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, आपल्याला पक्ष्यांचा चिमण्यांचा देखील किलबिलाट ऐकायला येतोय, कारण सकाळी सकाळी एकदम छान असं भारी वातावरण आणि अशा वातावरणामध्ये सगळेच पशु पक्षी सगळेजण उठतात लवकर आणि जे ते आपापल्या कामाला लागतंय. तर अगदी सकाळ सकाळपासून सगळ्यांचीच गडबड गडबड चालू झालेली आहे. आणि कसं चिमण्यांना वगैरे आता आपल्या हनीमनीला दाणे टाकल्यानंतर, तांदूळ टाकल्यानंतर ह्यांची देखील मजा होती चिमण्यांची, ते देखील हा चारा खात्यात. आणि सगळ्यांची उठून आता सगळी किलबिलाट चालू झालेला आहे बघा, ऐकायला येतोय आपल्याला. आणि चला म्हटलं आज सुंदर असं सकाळी सकाळी भारी वातावरण आहे आणि अशा वातावरणामध्ये मस्तपैकी थोडासा व्हिडिओ घ्यावा. चालली मैत्रीण सकाळी सकाळी झाड झटक, कारण उठल्या उठल्या पहिल्यांदा आपलं तर काम असतं आपल्या गाया गुरांचं आवरायचं, कारण गायांना खानापिना केल्याशिवाय तर काही गत्यंतर नाही आहे. आणि त्यानंतर त्यांचं धुवायचं वगैरे काम चालतं. आता दूध बीत काढून झालंय, म्हटलं चला अंगणामध्ये लई आता आपला आंबा आहे म्हटलं पानं तर पडत आहेत, मग सगळी झाड झटक साफसफाई चालली. आणि आता सगळं अंगण स्वच्छ केल्यानंतर मला आपल्या इथे समोर अंगणामध्ये लावायच्या आहेत हुंड्या, कारण मैत्रिणी मी गेले होते काल नारंगावला आणि नारंगावर हुंड्या आणल्या. ते हे बघा इथे आपले गुलाब आहे मस्त, आता त्याला कळी आलेली आहे, पिवळ्या कलरचा हा गुलाब आहे. आणि अशी सगळी मी आता ह्या छोट्या छोट्या रोपांची आहे ना लागवड करून घेणार आहे. हे बघा इकडं कलरफुल किती मस्त मस्त हुंड्या आणल्या, सगळे वेगवेगळ्या प्रकारचे छोटे छोट्या हुंड्या होत्या. आणि आता थोड्याच वेळात मी आपल्या हे बघा इथं आहे ना साईडने जागा आहे आपली थोडी थोडीशी, एवढ्या साऱ्या आता इथं हुंड्या लावून घेणार आहे. आता मी असं झाडाला हे आपल्या छोट्या छोट्या हुंड्या लावण्यासाठी ना टिकावणे असे कोदे घेऊन असा खड्डा तयार करायचा आणि ह्या खड्ड्यामध्ये चालले लावायचे. मला वाटतं आता हे लाल कलरची सगळ्यात पहिल्यांदा लावते, कारण माझ्या आवडीचा आहे लाल कलर. आणि आता नंतर मी असं माती लावून गाडून घेणार आहे, पण चालले
मनीषा काय करती?
काय चाललंय काम माझं इथं? आता छोट्या छोट्या हुंड्या आणल्या ना, ते लावायचं चाललंय. या, बरं झालं ताई आल्या मदत.
आवर. मी करते मदत.
ती ती पिशवी फाडा तुम्ही तुमच्या हाताने ताई, गुलाब लावा आपण. कशा आहेत ताई हुंड्या?
छान आहेत.
आवडल्या का तुम्हाला?
आवडल्या ना.
ताई, इथं कोणत्या कलरची लावा आता?
गुलाब लावू.
नका ना ताई म्हणताय एकदम दरवाजा समोर नको गुलाब, म्हणून ताईचं म्हणणं इथंच लावा असं. तुमच्या हातावर का ताई, चांगली फुलं आली पाहिजे. ताईने तर डोक्याला आधीच फुल लावलंय, घ्या काढून बघू द्या ना ताई तुमचं फुल डोक्याला. एवढं सकाळी सकाळी कुठं निघल्या फुल लावून? नकलीच आहे ताई. आता असली फुलं लावायची.
नकलीच.
या बघा, मस्तपैकी ऑरेंज कलरचा गुलाब आहे बर का.
हा.
असली फुल लावायची ताई, नकली फुल लावून पार रेडी तयार बियार. कुठं जायचं एवढं आज काय काम आहे?
जायचंय पूजेला.
पूजा एवढं लवकर?
लवकर नाही जायचं.
आता ही गुड लावायची तिथं पुढं. बघ, मी परत एक पुढं खाते लागेल.
इथं गुलाब आहे. इथं एक गुलाब
इथं इथं एक लागन, इथं एक लावताय गुलाबी कलरची ती.
पुढं. हा, नको. इकडे जागा आहे.
बरं थांब. इकडे इकडे.
ते मोकार गुलाब लावून दिले.
इथे लावून दादा, इथं वाचवा होईल. या गाडून ताई. काय कलरफुल दिसतंय ताई.
हा ना, तर दिसतंय.
ते आधीच आहे. हे पिवळे काय ते काही वेगवेगळे शोची झाडे मस्तपैकी आणलेत आणि दिले आता लावून.
हे इथे एक लाल राहिले.
हा, ते एक लाव. आणि ते आधी हे बघा इथे झेंडूचं फुल आहे आणि शेवंती.
तर ते तिथे लागले गुलाब.
बघू बरं का आता कोणच्या हाताने कोणतं झाड भारी आहे.
काय सांगू तू
<laughs> आता राहिला मोगरा.
हा तुझा फाटला तिला.
लाईनीत आज सगळे झाड लावले वेगवेगळ्या प्रकारची. आता सगळ्यात कडला आहे इकडं मोगरा. आता मोगरा इथे लाव कडला. थांबा आता मी. आता सगळ्यात कडला इकडं मोगऱ्याची हुंडी लावली. तर सगळ्या आपल्या अंगणामध्ये एकदम भारी भारी मस्तपैकी छोटे छोटे फुलं त्या म्हणजे रोपटे लावले. ते म्हणतात ना आपलं अंगण स्वच्छ, अंगण छान साफसुथरं आणि असं मनमोहक फुलांनी बहरलेलं दिसल्यावर एक म्हण आहे ना काहीतरी आपली, घराची कळा अंगण सांगतं. तर असं सुंदर असं मी फुलं झाडाने आपलं अंगण सजवले. आणि इकडेही काय काय वेगवेगळे मोठे मोठे सगळे झाडं लावलेले आहेत आणि पानकाळ्यामध्ये अजून आपण लावणार आहेत.
एक आपोआप इथे एक हुंडी उगलेली आहे. वडाची नाही, कसली आहे हो? कसले हे? उंबर. हा, वडाची पानं थोडी वेगळी राहते. उंबराची हुंडी उगली, आपोआप उगली. आता ती पण अशी ठेवू मस्तपैकी, याला पारबीर करू आपण त्या आंब्यासारखा. आता पाणी आणते बरं का यांना सगळ्या झाडांना. आजचा दिवस वृक्षारोपणाचा. जे काय आधीची रोपटी लावलेली त्यांना आहे पाणी घातलेलं, पण आता जे नवी नवी लावले ना त्यांना थोडं थोडं पाणी घालून घेते, म्हणजे कसं रोप सगळी जिवून जाते. छानपैकी कलर याचा पिवळा मस्त, इकडं राणी कलरचं हे. वेगवेगळ्या टाईपची मस्त मस्त हुंड्या होत्या नर्सरीमध्ये. काल नारंगावला गेले आणि तिथे छान छान हुंड्या भेटल्या. तर तिथं खूप वेगवेगळ्या प्रकारची रोपे होती मैत्रिणींनो. तर तिथे एक शमीचं देखील झाड होतं. ते शमीचं झाड अगदी छान असतं, म्हणजे घरापुढं लावलेलं शुभ असतं. ज्याप्रमाणे आपण तुळशीची पूजा करतो त्याप्रमाणे त्या शमीच्या झाडाची पूजा करतात. आता पुढच्या वेळेस गेल्यावर मी ते झाड घेऊन येईन, आता काही आणलं नाहीये. चला, झालं सगळ्या रोप त्यांना नवीन लावलेल्या पाणी घालून. हे झेंडूचं आहे आपलं घरगुती लावलेलं आणि हे शेवंतीचं.